तुमच्या घरी नागवेल आहे का? जर असेल तर तुम्ही त्याची योग्य काळजी घेत आहात का? कारण चुकीची पद्धत वापरली तर हे पवित्र झाड लवकर कोमेजतं आणि त्याचं आध्यात्मिक महत्त्वही नष्ट होतं. आज आपण बघणार आहोत नागवेलाची काळजी घेण्याचे गुपित नियम, जे शास्त्र आणि अनुभव दोन्ही सांगतात. योग्य जागा अधिक सूर्यप्रकाश. नागवेलाला अर्धसावली आवडते. सकाळचं हलकं ऊन उत्तम, पण दुपारचं कडक ऊन टाळा. घराच्या ईशान्य किंवा उत्तर दिशेला ठेवल्यास वास्तुशास्त्रानुसार लाभ मिळतो. कुंडीत ठेवताना बाल्कनी किंवा खिडकीजवळ ठेवा, पण थेट काचेमागे नाही, कारण त्यामुळे पाने जळतात. मातीचे मिश्रण. साठ टक्के बागेची माती अधिक तीस टक्के सेंद्रिय खत अधिक दहा टक्के वाळू, हे मिश्रण उत्तम आहे. पाण्याचा निचरा होण्यासाठी कुंडीच्या तळाशी खडी किंवा नारळाच्या करवंट्या ठेवा. वर्षातून एकदा माती बदलून झाडाला नवी ऊर्जा द्या. पाणी देण्याचे अचूक नियम. उन्हाळ्यात दररोज थोडं पाणी, पावसाळ्यात फक्त गरजेपुरतं. हिवाळ्यात आठवड्यातून दोन ते तीन वेळाच पाणी द्या. जास्त पाणी देऊन मुळं कुजली तर पानं गळायला लागतात, हा सर्वात मोठा धोका आहे. पानांवर आठवड्यातून एकदा पाणी शिंपडल्यास धूळ निघून झाड चमकदार दिसतं. खत अधिक पोषण. सेंद्रिय शेणखत, कंपोस्ट, वर्मी कंपोस्ट उत्तम. महिन्यातून एकदा खत द्या, पण पानं काढण्याच्या दिवशी नाही. लिक्विड सेंद्रिय खत जसं की पाणी अधिक गूळ अधिक शेणखताचं मिश्रण वापरल्यास झाड जास्त हिरवं आणि घनदाट होतं. छाटणी, निगा आणि कीटक नियंत्रण. जुनी पानं आणि कोरड्या फांद्या हलक्या हाताने काढा. कधी कधी नागवेलाच्या पानांवर पांढरी बुरशी किंवा लहान कीटक दिसतात. घरगुती उपाय म्हणून पाणी अधिक साबण याचं मिश्रण फवारावं. जर मुंग्या येत असतील तर कुंडीभोवती थोडंसं हळद पसरवा. नागवेलाची पानं नेहमी उजव्या हाताने तोडा आणि नखे न वापरता बोटांनी अलगद तोडा. पानं नेहमी एकटी तोडू नका, जोडीने किंवा तिघांनी तोडणं शुभ मानलं जातं. पूजा करण्यापूर्वी झाडावर थोडं पाणी शिंपडा आणि मनात नमस्कार करा. विशेष टिप्स जे कमी लोकांना माहीत आहेत. नागवेलाचं झाड खूप वाढलं तर त्याला दुसऱ्या कुंडीत रूपांतरित करा. घराच्या प्रवेशद्वाराजवळ नागवेल ठेवला तर नकारात्मक ऊर्जा घरात येत नाही असं मानलं जातं. पानं नेहमी स्वच्छ आणि हिरवी ठेवा. पिवळी पडलेली पानं लवकर काढा, कारण ते दुर्भाग्याचं सूचक मानलं जातं. मित्रांनो, नागवेल फक्त एक रोप नाही, तो आपल्या घराचा संरक्षक आहे. त्याची काळजी घेणं म्हणजे फक्त झाडाचं रक्षण नाही, तर आपल्या घरातील सकारात्मक ऊर्जेचं जतन करणं आहे. योग्य पद्धतीने सांभाळलं तर नागवेल अनेक वर्षे हिरवं गार राहील आणि तुम्हाला सुख, समृद्धी आणि शांती देईल.